उमळवाड येथील कार्यक्रमात राजू शेट्टी, सावकर मादनाईक एकत्र, दोघांनी एकत्र येत संघटनेची ताकद वाढवण्याची मागणी. उमळवाड येथे सिद्धचक्र विधान आराधना महोत्सवामध्ये आज मौजी बंधन संस्कार विधी करण्यात आले. यावेळी सिद्धचक्र विधान आराधना महोत्सव समितीने माजी खासदार राजू शेट्टी व सावकार मादनाईक यांना वेगळे फोन करून निमंत्रण दिले होते, पण ते दोघेही एकत्र आल्याने उपस्थित शेतकऱ्यांनी दोघेजण एकत्र येऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची मागणी केली.
यावेळी राजेंद्र जैन यांनी राजू शेट्टी व सावकार मादनाईक यांना विनंती करत हजारो शेतकरी श्रावक श्राविकांची मनापासूनची इच्छा आहे की आपण एकत्र येऊन संघटनेची ताकद वाढवावी. संघटनेसाठी आपण एक एक रक्ताचा थेंब सांडला आहे. शेतकऱ्याला द्राक्षे, ऊस यासाठी एकत्र येऊन पुन्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा. शेतकऱ्यांसाठी दिल्लीच्या तख्ताला पोहोचायचं आहे. अशी या सिद्धचक्र विधान महोत्सवामध्ये सर्वांच्या मते मनोकामना भगवंत चरणी प्रार्थना करून अर्पण करण्यात आली.
इथे ताकद मजबूत असेल तर खाली ताकद मजबूत राहील आणि ही ताकद मजबूत असेल तर आपल्याला दिल्लीच्या तख्त्यापर्यंत जाणार कोणी थांबवू शकणार नाही. तेव्हा मित्रांनो, एवढीच माझी इच्छा आहे. एकदा सगळ्यांनी भारत माता की, अहिंसा परम धर्म की. सन्मानासाठी मी स्टेज देतो म्हणजे धनलिंगजी.
चला, छोटासा सत्कार आम्ही स्वीकारावा अशी मी विनंती करतो.
संघटित द्यायचं असेल तर आम्हाला एकच पाहिजे, जुनी लहर परत पाहिजे आणि जुनी लहर याच्यासाठी पाहिजे. मी पहिले सांगितलं, दिल्लीच्या तख्त्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे.
राजेंद्रजी,
यात्रा सुरुवात होत आहे.
आम्ही फोन वेगवेगळे केलं, पण सगळे एकत्र आले. या सिद्धचक्र विधानमध्ये आमच्या मनोकामना पूर्ण होते, सिद्ध होते.
सिद्धार्थी भगवानची आराधना आहे.
अशी मनोकामना.
यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, सावकर मादनाईक, पंचायत समिती माजी उपसभापती राजगोंडा पाटील, दानाप्पा मगदूम, दानलिंग दनाने यांच्यासह अनेक जैन श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.